मोखेड ग्रामपंचायत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोखेड ग्रामपंचायत वाल्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मोखेड ग्रामपंचायत वाल्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जातीवादी सरपंचाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. रस्ते नाल्या झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. गावाला जलजीवनचं पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. गावच्या रस्ते नाल्या झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. गावाला जलजीवनचं पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे जातीवादी सरपंचाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत वाल्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत वाल्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे ग्रामसेवकांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे ग्रामसेवकांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे भ्रष्टावादी ग्रामपंचायतचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जातीयवादी सरपंचाचं करायचं. आज या ठिकाणी आंदोलकाच्या वतीनं भ्रष्टाचारी सरपंच म्हणून या मोखेडचे सरपंच यांच्या सुद्धा खुर्चीला चपलाचा हार घातलेला आहे. यांनी मागच्या अकरा तारखे अकरा तारखेला या ठिकाणी आंदोलकांनी रस्ते, नाल्या आणि गटाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी ग्रामपंचायतला आणि बीडीओ कार्यालयात निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची कुठलीही दखल या प्रशासनाने घेतली नसल्यामुळे आज आंदोलकाच्या वतीनं, जयभीम नगरच्या वतीनं या ठिकाणी एक मोर्चाचं आयोजन केलं होतं. परंतु या मोर्चाच्या निवेदनाला सरपंच असेल, उपसरपंच असतील किंवा ग्रामसेवक असेल किंवा बीडीओ पंचायत समिती कार्यालयाचा कुठलाही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिला नाही. म्हणून आंदोलकाच्या वतीनं या मोखेडचे सरपंच आणि ग्रामसेवक हे दोन्ही भ्रष्टाचारी आहेत. या भ्रष्टाचारी सरपंच आणि ग्रामसेवकाला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या दोघांच्याही खुर्चीला चपलाचा हार घातलेला आहे. यापुढे सुद्धा, याच्यानंतर सुद्धा जर यांनी कुठली दखल घेतली नाही, हिंसक मार्गाने या ठिकाणी आंदोलन होईल आणि झालेल्या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी ही पंचायत समिती कार्यालय आणि मोखेड ग्रामपंचायत याची असेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि या भ्रष्टाचारी सरपंच आणि ग्रामसेवकांना आता तरी अक्कल येवो, एवढी त्यांना आता तरी सद्बुद्धी द्यावो म्हणून आज आम्ही त्यांच्या या खुर्चीला चपलाचा हार या ठिकाणी आंदोलनाच्या वतीनं घालण्यात आलेला आहे.
मोखेड ग्रामपंचायत मुर्दाबाद. भ्रष्टाचारी ग्रामपंचायतचं करायचं काय? भ्रष्टाचारी ग्रामपंचायतचं करायचं काय? भ्रष्टाचारी ग्रामसेवकाचं करायचं काय?